खासदार आणि आमदारांच्या अडचणी आता वाढणार आहेत. खासदार असतील, त्याचबरोबर आमदार असतील, त्याचबरोबर अनेक नेत्यांविरुद्ध असलेल्या प्रलंबित खटल्यांवरून मुंबई हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. लोकप्रतिनिधींवर असलेल्या खटल्यांची सुनावणी रोज घ्या, यामध्ये कोणताही विलंब व्हायला नको असे आदेशच कोर्टाने दिलेत. नेमकं कोर्टामध्ये काय घडलं, खासदार आमदारांवर नेमक्या किती केसेस पेंडिंग आहेत ज्यांची सुनावणी होण्यास टाळाटाळ होतीये, हायकोर्टानं नेमकं या खटल्यांवरून काय आदेश दिलेत, सगळं जाणून घेऊ. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत. आजी माजी खासदार आमदार यांच्यावर दाखल असलेले खटले एका वर्षात पूर्ण करण्याचे आदेश याआधीच सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. अश्विनी उपाध्याय यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती, ज्यात त्यांनी मागणी केली होती की आजी माजी खासदार आमदार यांच्यावर दाखल असलेल्या खटल्यांवर वेळेत सुनावणी व्हावी. हे जर दोषी आढळले तर त्यांच्यावर कठोर कारवाई करत निवडणूक लढवताना त्यांच्यावर बंदी आणावी. सुप्रीम कोर्टाने आता यानंतर आदेश दिले होते की लोकप्रतिनिधींवर असलेले खटले लवकरात लवकर निकाली काढावेत. त्यानंतर देशभरातील सत्र न्यायालयांमध्ये यासाठी विशेष न्यायालय सुद्धा स्थापित करण्यात आलेले होते. आता याच सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची गंभीर दखल हायकोर्टांनी सुद्धा घेतली. सोमवारी सुमोटो याचिकेवर मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली. सरकारी वकील मनकुंवर देशमुख यांनी खासदार त्याचबरोबर आमदारांवर दाखल असलेल्या सगळ्या खटल्यांची यादीच कोर्टासमोर ठेवली. सध्याच्या स्थितीला तीनशे अठ्ठ्याण्णव फौजदारी खटले खासदार आणि आमदारांवर दाखल आहेत. महाराष्ट्र, गोवा, दमण दीव येथील हे सगळे खटले खासदार आणि आमदारांवर दाखल आहेत. मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडली. यावेळी अपरिहार्य कारणाशिवाय या खटल्यांना विलंब होता कामा नये, त्याचबरोबर या खटल्यांना होणारा अनावश्यक विलंब टाळण्यासाठीच विशेष न्यायालये स्थापन करण्यात आलेली आहेत असं देखील हायकोर्टानं म्हटलं. इतक्या संथ गतीने हे खटले का सुरू आहेत असा सवाल सुद्धा यावेळी हायकोर्टाने उपस्थित केला. तीव्र नाराजी हायकोर्टाने व्यक्त केली. आता अनेक साक्षीदारांना समन्सच या सगळ्या प्रकरणामध्ये बजावण्यात आलेले नाहीयेत. आरोपी न्यायालयात उपस्थितच राहत नाहीत. हायकोर्टाच्या स्थगितीमुळे हे सगळे खटले प्रलंबित असल्याचं सुद्धा यावेळी कोर्टाने अधोरेखित केलं होतं. कोर्टाने नेमकं काय म्हटलं तेही जाणून घेऊ. अनेक प्रकरणांमध्ये विशेष सरकारी वकील नेमून सुद्धा आरोप निश्चित केले जात नाहीत. एकच सरकारी वकिलाला काही प्रकरणांमध्ये काम करावं लागतं, त्यामुळे या प्रकरणांना वेळ लागत असावा असं देखील कोर्टाने म्हटलं. याचबरोबर हायकोर्टाने निबंधक कार्यालयाला मुख्य न्यायाधीशांकडून अहवाल मागवण्याचे सुद्धा यावेळी आदेश दिले. जे खटले प्रलंबित आहेत त्यांच्या संख्येमध्ये सुद्धा न्यायालयाला यावेळी तफावत आढळून आली. जी यादी वकिलांनी सादर केली त्याच्यामध्ये तीनशे अठ्ठ्याण्णव प्रलंबित प्रकरणं दिसत होती, पण याआधी सादर केलेल्या यादीमध्ये चारशे ऐंशी ते पाचशे पंधरा पेक्षा जास्त प्रकरणांचा उल्लेख असल्याचं कोर्टाच्या निदर्शनास आलं.
त्यामुळे कोर्टाने प्रत्येक प्रकरणाची सविस्तर माहिती देण्याचे आदेश सत्र न्यायालयांना यावेळी दिले. त्याचबरोबर खटला कोणत्या टप्प्यात आहे, एकूण साक्षीदारांची संख्या, आतापर्यंत किती साक्षीदार तपासण्यात आलेत, ही सगळी माहिती सादर करावी असं सुद्धा म्हटलेलं आहे. याचबरोबर दररोज या खटल्यांची सुनावणी घ्या, ज्यामुळे हे खटले लवकर निकाली निघतील असे आदेशच यावेळी हायकोर्टाने विशेष न्यायालयांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे खासदार असतील, आमदार असतील, त्याचबरोबर अनेक लोकप्रतिनिधी असतील ज्यांच्यावरचे हे खटले हायकोर्टामध्ये प्रलंबित आहेत, त्यांना कुठेतरी हा आता मोठा धक्का समजला जातोय. कारण हायकोर्टाने याच्यावर तीव्र नाराजी तर व्यक्त केलेलीच आहे, त्याचबरोबर असे आदेश आता विशेष न्यायालयांना दिलेले आहेत. त्यांना सांगितलेलं आहे की दररोज या प्रकरणाची सुनावणी घ्या आणि या खटल्यांची सुनावणी होताना कुठलाही विलंब होता कामा नये, हे खटले निकाली निघायलाच हवे. त्याच्यामुळे आता जर आपण बघितलं तर हा मोठा धक्का किंवा अडचणी वाढणार आहेत खासदार आमदारांच्या असं आपण बोलू शकतो. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.